नमस्कार मंडळी, काय कसं आहे आजचं वातावरण? लय बिघडलंय आज तर लय. सगळ्याला पोटात दुखतंय, सगळे आजारीच पडले ती. दवाखान्यात तर इतकी गर्दी आहे आज, पोटातच दुखतंय सगळ्यांच्या. कशानं असं झालंय कुणाष्टा, सगळे आजारी. आमच्या पण घरी सगळे आम्ही आजारीच आहे. म्हणून म्हणलं मी जरा बरी आहे म्हणून आले मळ्यात गवत काढावं म्हणलं गुरांना. घरी काय कोण हाललं नाही, ती सगळे आजारी येते, त्यामुळे त्यांना उठायचंच होईना तर काय करायचं. आणि पाणीच जेव्हा जाईना तर कशाखाली तर ती अवसान तर कसं यायचं. मग मी म्हणलं जरा गुरासनी जाऊन आणते मळ्यातनं गवत काढून. बागत बी आमच्या लय गवत झालं या, म्हणून आली बघा गवत काढलं. हे बघा ह्या इथवर काढलं, तिकडे एक गटोळ काढून ठेवलं या. तिकडं लय जरा धनुरा ही आहे म्हणलं, मग ही शरडांना होईल. धनुरा शरड खाते ती, मस्त दुधाची आहे. म्हणून म्हशीला काय धनुरा घालून चालत नाही, मग दूध पण कडू लागतंय. म्हणून म्हशीला नुसती हराळी काढून ठेवली तिकडं गटूळभर. दोन मसरं आहे ती, दोन मसरांनी हराळी काढून ठेवली. ही ह्याच्यात सगळं मिक्स गवात आहे. ही शरडाला एवढं कुचून पोतं भरलंय बघा. ती शरडांना आता नेऊन घालायचं. आपला कामधंदा अजून घरचा अजून राहिलाय तसंच काम करायचं. ते अजून धुणं भांडी राहिले ते करून मग अजून डबल माघारी यायचं आहे, अजून काढायचं आहे. काय एकटी काढाय असल्यामुळं काय हेच होईना, पुरत नाही. एकटीन किती काढायचं, जित्राबाला पुरतच नाही मग गवात ही. असू द्या, हळूहळू हळू तेवढं चालायचं आपलं. शेतकरी म्हणजे आपल्याला केलं पाहिजे. ती मका उगवली का नाही अजून बघायला जायचं आहे. पिरली मका उगवलेली आहे, पण कुठं कुठं उगवली नाही म्हणून भिजवली. आता 2 दिवस झालं म्हणलं उगवली का राहिलेली बघाव. बी होता उकरून बघितलं, बी होतं, मग म्हणलं भिजवून टाकावं मग उगवल. आता जाऊन बघते उगवले का नाही, मग घरी जाते. उचलू लागायला गावात कोण नाही म्हणून बसली होती इतका उशीर. आता ते गेले तिकडं वर, येत्याला मग गटोळ ही घेऊन जायचं. गाडीवर नेली तर नेलं, नाही आपल्या डोक्यावर घेऊन जायचं. काय सगळी वातावरण इतकं जे खराब आहे, ऊन पड नाही काय, त्याच्यामुळंच असं होतंय कुणास ठाऊक. माणसं सगळे आजारीच पडले, लय बेकार वातावरण आहे. बाग पण आमची काय सेटिंगच झाली नाही सगळे. बागाला काय सेटिंग बी झालं, झालेलं बी पडलं आणि सगळंच पडलं. असू द्या, शेतकरीच आपला ही सोसू शकतो असलं नफा तोटा काय असेल ते शेतकरी सोसू शकतो, दुसरं कोण सोसत नाही. असं लय आमच्या ह्या बागाला तर लय खर्च केलाय आम्ही, सगळं हे गेलं मातीत गेलं म्हणायचं.
आता डबल धरायचे म्हणलं, हे धरा डबल धरायच्या आधी आपलं गवत काढून घ्यावं सगळं. मिशनीने बी कट करत होतं पण म्हणलं गुरांना लागतंय म्हणून मी ठेवायला लावलंय एवढं हे गवत. आता झालं 2-3 वळे राहिले त्या तेवढ्या कापून न्यायच्या आणि डबल आता इत्रेल मारायचा ह्या बागाला, परत डबल धरायचे. आता कसं होतंय अजून कोणास ठाऊक. बोरड्या कलाल तर त्या उगवू दिना त्या मका बी उगवलेली मका कवळं करंड मारून जाते त्या बोरड्या. काय करायचं, लय मका मका तर लय खाल्ली आहे. कशी काय खाते त्या कोणास ठाऊक, त्याला ते गंधक ही लावलेलं असतंय तरी पण खाते ते. आता उगवलेलेच खायला लागले ते, टाकल्यावर बी खाते ते आणि उगवलेले बी खाते ते. काय करायचं, राखान बसायला लागतंय त्याला तेव्हा ती मग खायची नाही. खायचं काय नाही पण ते बी परत ना तुटाळ होते या पाताळ होते मका, त्याला मग पाणी देत बसायचं या पाताळाला सारखं. आता पाऊस बी नाही, वारं सुटलं येईल की पाऊस, पण तवर एक दोन पाणी द्यावं लागते ती. पण भारी वाटतंय असं, पाखरं सगळे साईडनं किलबलते ते. हे माळ्यात बी माणसं आहे ते करमतंय माळ्यात, हिरवंगार सगळं वातावरण झालंय. मी आज शर्ट घालाय आणला नाही, सगळं मच्छर लय चावलं ह्याच्यात बागत. शर्टच आणला नाही, ध्यानातच नाही शर्ट घालायचं. लय कंटाळा आलाय, गावात मुलकच काढलंय, कटाळा निसता येऊन गेलाय. हल्लो नाही बी पोत, मला तर एकटीला काय उचलतंय एवढं. आता हे घरी न्यायचं म्हणले अवघडच आहे, माणूस कुठंच बसतंय जाग्यावर माझं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.